नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
राजमाता जिजाऊ उद्यान अनेक दिवसापासून पाण्याअभावी बंद. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे राष्ट्रमाता जिजाऊ उद्यान हे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले होते. या उद्यानाचे उद्घाटन जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी व माजी आमदार विजयराव भांबळे साहेब यांच्या हस्ते 19 फेब्रुवारी 2023 रोजी करण्यात आले. मात्र काही दिवस हे उद्यान चांगल्या रीतीने चालू लागले व बालगोपाल यांना याचा आनंद घेऊ लागले. तसेच गावातील महिला, वृद्ध, तरुण या उद्यानाकडे फिरायला व छोट्या मुलांना घेऊन जात होते. परंतु काही कारणास्तव हे उद्यान अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. उद्यानामध्ये पाण्याअभावी झाडे करपू लागली, वाळू लागली. पुन्हा हे उद्यान हिरवेगार होईल का, अशी चर्चा गावातील नागरिक करत आहेत. बोरी ग्रामपंचायत सदस्य यांना विचारले असता त्यांनी मात्र पाण्याअभावी राजमाता जिजाऊ उद्यान बंद आहे असे सांगितले. गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. मग उद्यानाकरिता पाणी आणायचे कुठून? पाऊस पडले की उद्यान लवकर सुरू करू अशी त्यांनी सांगितले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.